इंजिनियर
पाहिजे
गप्पच ना. देव चल. चल. आता वाजवायची, आता जायचं मुंबईत आणि कोणताही. चल. अरे कचक्यात चढू ना मारण्या तुला माझ्यासारखं मामा.
Hi guys, finally after five days I am going to Mumbai. Bye bye Konkan.
Konkan रानमेवा.
And this is public, very nice public for uh, working, hard working. आणि चालू आहे मी आता मुंबईला. पाहू शकता, पाच सहा दिवस मी गावाला चालले आरामशीर. बॅग वगैरे बघू शकता इकडे, बॅग सगळी सामान वगैरे घेऊन गावाला आलो होतो. पुन्हा ते सामान घेऊन, सगळं सामान घेऊन गावाला. हे आपला परत आला आम्हाला सोडायला अर्ध्यापर्यंत. परत आहे का सुधीर पण आला आम्हाला सोडायला. आहे का public? Very nice view, green green, very green. This is visarjan and very bad. मित्रांनो, आमचं कोकणचं नैसर्गिक वातावरण तुम्हाला माहितीच आहे किती सुंदर असतं. त्याबद्दल दोन शब्द दाखल सांगणार आहेत आपल्याला.
नमस्कार मित्रांनो,
जरूर बोल.
आपला हा कोकण पट्टा, कोकण विभाग अ, म्हणायला गेलं तर अ, खऱ्या अर्थाने निसर्गाच्या सानिध्यात असलेला हा विभाग आहे कॉमेडी. आणि त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, कोकणामध्ये एकदा माणूस अडकला की बायकोच्या प्रेमामध्ये कसा अडकतो, तसं त्या ठिकाणी ह्या कोकणाच्या प्रेम कोकणाच्या निसर्गाच्या प्रेमामध्ये एकदा अडकला की तिथून बाहेर निघणं सहजासहजी कोणाला जमत नाही.
कोकणच्या प्रेमामध्ये अडकतो.
म्हणून हा आपला पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण त्या ठिकाणी राहतो. पहा पहा ही त्या ठिकाणी पाण्याची झुळझुळ पहा, वाऱ्यांची पाण्याची झुळझुळ पहा, झाडाची कुळकुळाट पहा, कुठं काय रस्त्याची लाल लाल माती ही सगळ्या सगळ्या वातावरण आहे.
तिथं देव इकडे खाली आहे काय?
नमस्कार, चला मुंबई.
चला मुंबई, मुंबई, गोइंग टू मुंबई म्हणून गोइंग टू मुंबई. खेप पुढे जा, पुढे जा, तुझा फोटो पुढे जा ना.
चल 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 चल, धाव धाव धाव.
पुढे लागलं, पुढे नाही, कुठे नाही, कुठे नाही.
हो, चीन टपा डमडम.
ए जाऊ पुढे माझ्याशी ये ना तर मी रस्त्याने ये. चल.
आता इकडे. Very nice view, view is very nice. आता कसं म्हणजे का मुंबईला गेलो की नंतर मुंबईमध्ये रमणार आणि गावाला एकदा आलो की गावावरून मुंबईला जाऊच वाटणार नाही, असं हे वातावरण कोकणचं. आता कोकणाला जा बाय बाय जातोय मुंबईला, पण मुंबई या ठिकाणी गणपती आहेत. पाच दिवसाचे गणपती विसर्जन झाले. व्हेरी नाईस व्ह्यू मित्रांनो. बोल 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 बोल.
चल.
कोकणची माणसं साधी भोळे, काळजात त्यांच्या भरली शहाणी. तू आहे का वाडेल? अरे खेपला ना तू काय ना पीटी उडीस पडली हो इथं. पकवास पकवास दे पकवास. प्रेम नाही. तो फाटलाय ना तसा पण, तो फाटलाय ना, हा चांगला आहे ना, हा नीट काढ. अरे पकवास दे ना ही.
ह्याच्यात काय भिजण्यासारखं नाही ना का? ह्याच्यात काय भिजण्यासारखं नाही.
अभि भाई आराम आहे, पकवास दे.
जाते पुरा भिजल भिजल.
बॅन टाकतोय ना तू. काय कर, चला ये.
आणि बोलायचं.
Bye bye Konkan. बाजू काय ते. चला ये, झालं का? मी पुढे ये ना
ते घ्या दादा.
बाबू बघ इकडे व्हिडिओ.
बाबू. चला कोकण, बाय बाय कोकण. आता मी मुंबईला, मुंबई.
दादा दादानं मारलं.
बाप्पा मोरया.
माझ्या बायको, माझ्या बायको, माझ्या बायको.
बाय.
बाय.
दिसतंय का?
आणि त्याच्या डायरेक्ट
चला मित्रांनो, आता आपण भेटूया डायरेक्ट मुंबईला.
म्हणजे हॅलो, तिथे डायरेक्ट पंपात त्याला घेऊन.
हा आमचा साधा कच्चा रोड,
हवा भरा तेवढी. जाऊ ना पंपात डायरेक्ट.
कच्चा रस्ता. जास्त लावलाय ना.
काढले त्या गाडी आपली.
मग माणसं भरपूर होती, मग आम्ही
काय झालं? हवा बिवा बरा दादूस. कोणाचं शर्ट आहे? बबन साळुंके.
काय जाऊ ना, सिग्नल तर कुठं दिलं गोष्ट कुठं ते गाडी
हे हाड.
कुठं आहे?
कोकण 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 चालले मुंबईला. अरे ते ऐकर आज कर आज. Bye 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 bye.
Mobile कुठे माझा रे? मोबाईल काढा.
मोबाईल
काय झालं होतं? हा हो, ते आपल्या गावावर.
ऐकर बाबा ऐकर. चलो मुंबई, चलो मुंबई. चिंचा पाकिट डम.
फायनली मित्रांनो मुंबईला पोहोचलो आम्ही लोक. पाऊस होता, पाऊस पण पडतोय थोडा बहुत. या आमची मुंबई, आमचे कोकण सोडले आणि आता आलो आम्ही आमची मुंबई. अवतार खूप बिघडलाय कारण की खूप थकलो, जागाच नाही बसला.
काय
पुढे पुढे आम्ही चार चार जण बसलो पुढे.
हा बाबा
तो काळा बंद आहे काय?
नाही रे, पेट्रोल पंप चालू आहे.
लाईट गेलाय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वीस टक्के चार्जिंग झाले फक्त.